गेले अनेक दिवस कर्जत तालुक्यातील वीज पुरवठा वारंवार खंडित होण्याच्या तक्रारी समोर येत आहेत. या समस्यांबाबत कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समिती आक्रमक झाली असून याबाबत समितीकडून महावितरणाला चांगलेच धारेवर धरण्यात आले. शुक्रवारी समितीचे प्रमुख Adv Kailas more यांच्या अध्यक्षतेखाली शिष्टमंडळ आणि नागरिकांनी महावितरणाचे उपअभियंता केंद्रे यांची भेट घेत महावितरणाच्या भोंगळ कारभाराबद्दल नाराजी व्यक्त केली. तसेच गेल्या वर्षीच्या आंदोलनात केलेल्या काही मागण्या अद्याप पूर्ण का झाल्या नाहीत याचा जाब विचारण्यात आला. यावेळी वीज ग्राहकांच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित ठेकेदार व कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केला जाईल असा देखील इशारा देण्यात आलाय. दरम्यान तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागात वारंवार वीज खंडित होत असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, हॉटेल व्यावसायिक, ऑनलाईन काम करणारे युवक, उद्योजक तसेच फार्म हाऊस व्यावसायिकांचे मोठे नुकसान होत आहे. विजेवरील उपकरणे खराब होत असून आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विजेची सर्व कामे तात्काळ पूर्ण करावी, तसेच उत्सव काळात चोवीस तास अखंड वीज पुरवठा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावर महावितरणाचे उपअभियंता केंद्रे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत पुढील काळात वीज ग्राहकांना अडचणी येणार नसल्याचे आश्वासन दिले. दरम्यान यावेळी संघर्ष समितीकडून स्मार्ट मीटर ग्राहकांच्या सहमतीशिवाय बसवू नयेत, प्रलंबित वीज समस्यांचे तातडीने निराकरण करावे, गणपती उत्सवापूर्वी सर्व वीज संबंधित कामे पूर्ण करावीत, लाईट बिल वेळेवर देण्यात यावे, ग्राहकांच्या तक्रारी ऐकून तात्काळ उपाययोजना करण्यात याव्यात, कर्जत शहराला चोवीस तास सुरळीत पाणी पुरवठा होण्यासाठी एक्सप्रेस फीडर सुरू करणे तसेच या कामी पोल टाकताना योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. तसेच चौक इन्कमर लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली, जेणेकरून कर्जत शहराला चोवीस तास वीज पुरवठा होईल. या अशा अनेक मागण्यांचं निवेदन संघर्ष समितीकडून महावितरणाला देण्यात आले. या निवेदनाची उपअभियंता केंद्रे यांनी तातडीने दखल घेत सकारात्मक प्रतिसाद देत त्वरित कामे पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन दिले.
अ, यावर्षी मेमध्ये पाऊस सुरू झाला आणि पाऊस सुरू झाल्यानंतर गेल्या दोन तीन महिन्यापासून वीज जाण्याचं जे प्रमाण आहे ते पूर्ण शहरी आणि ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. आणि यांनी आपण पाहिलं असेल, आज कर्जत एक महाराष्ट्रातलं, देशातलं एक मोठं टुरिस्ट प्लेस झालेलं आहे. तर इथली जी भूमिपुत्र आहेत त्यांनी छोटे मोठे उद्योग चालू केलेले आहेत, फार्म हाऊस, हॉटेल्स वगैरे, आणि बरीचशी इथे एज्युकेशनल हबसुद्धा तयार झालेले आहेत. आणि इतकं सारं चांगला एक सेटअप उभा राहत असताना वन अँड ओनली लाईटच्या इश्यूने हे सर्व सिस्टीम कोलॅप्स झालेली आहे आणि इथले अनेक लोक हे बेरोजगार होण्याच्या मार्गावर आहेत. तर ही जी परिस्थिती तयार झाली आणि अनेक नागरिकांची विजेची उपकरणंसुद्धा खराब झालेली आहेत. तर याच्यामध्ये जे काय गेल्या वर्षी आपण आंदोलन केलेलं, त्या आंदोलनाच्या मा मा माध्यमातून अनेक कामं मार्गीसुद्धा लागली, परंतु गेल्या दोन तीन महिन्यामध्ये जे काही समस्या वाढलेल्या आहेत तर त्या समस्या कशा कमी होतील या संदर्भातलं आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर एक सर्वात म्हणजे आज देशामध्ये जो गाजत चाललेला विषय आहे स्मार्ट मीटर, तर स्मार्ट मीटर संदर्भातला यापूर्वीसुद्धा केंद्र साहेबांनी भूमिका जाहीर केलेली की कुठल्याही प्रकारे वीज ग्राहकांच्यावर सक्ती केली जाणार नाही आहे. असं असतानासुद्धा अनेक तक्रारी आमच्याकडे समितीकडे आलेल्या. आजच्या ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे का ह्या क्षणानंतर उद्या कुठल्याही समजा तुमच्या ठेकेदारांनी किंवा कर्मचाऱ्याने जर स्मार्ट मीटर जर बसवला जबरदस्तीने तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. त्यांनीसुद्धा आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे का आजच्या आज आम्ही ते पत्र काढतोय, ठेकेदाराला आमच्यासमोर फोन लावून त्याला वॉर्निंग दिलेली आहे का कुठल्याही प्रकारचा जर त्या ग्राहकाची संमती नसेल तर स्मार्ट मीटर तुम्ही लावायचा नाही आहे. आणि ह्याच्यापेक्षा गव्हर्नमेंटची पॉलिसी जी काय चुकीची चाललेली आहे का फॉल्टी मीटरच्या नावाखाली बसवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तर ती यादीसुद्धा आम्ही जाहीर करायला सांगितलेली आहे. कारण पूर्वी फॉल्टी मीटर चेंज करायला आम्हाला पाच पाच वर्ष फेरा मारायला लागायचा, आता ठेकेदाराकडून ती लिस्ट यायला लागलेली आहे, तर त्याचीसुद्धा त्यांना दखल घ्यायला सांगितलेली आहे. आणि आता लवकरच आपला गणपती उत्सव येतो आहे, तर आता आम्ही खूप सण केलेला आहे. गणपती उत्सवामध्ये आम्हाला चोवीस तास वीज पाहिजे, त्याच्यापूर्वी तुम्हाला काय कामं करायची ती करून घ्या. शटडाऊन घ्यायचा असेल दोन तीन दोन तीन दिवस आम्हाला अगोदर सांगा, जेणेकरून हॉटेल व्यावसायिक असतील लोकांना तशा प्रकारचं मॅनेजमेंट करता येईल. आणि म्हणजे लाईटचं शेड्यूल जर केलं तर त्या मॅनेजमेंटप्रमाणे बऱ्याच गोष्टी करता येतील. इव्हन नगरपालिका जे वंजारवाडी जे फीडर आहे तिथं जर तुम्ही जर तशा प्रकारची इंटिमेशन दिली, तीन तास जरी लाईट गेली तरी कर्जतच्या लोकांना पाणी पुरवठा केला जात नाही आहे आणि खूप मोठी समस्या आहे. तर त्या संदर्भातसुद्धा त्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पहिले एक्सप्रेस फीडर जे कर्जत वीज ग्राहक सम संघर्ष समितीच्या आंदोलनात हे सर्वात मोठी ऐतिहासिक मागणी आपण केलेली एक्सप्रेस फीडरची आणि जी आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे, तर त्याचे जे काही पोल बसवण्याचे जे काही काम सुरू आहे तर त्या संदर्भातसुद्धा नागरिकांच्या खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या, त्या त्यासुद्धा आजच्या ह्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. आणि एक गोष्ट खरंच हे केलं पाहिजे, म्हणजे आज केंद्रीय साहेबांनी बऱ्याचशा ज्या समस्या आहेत त्याचा निरसन आमच्यासमोरच पूर्ण केलेलं आहे त्यांनी, आणि काही ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्याच्या संदर्भात त्यांनी येत्या काही दिवसामध्ये नक्कीच हे प्रश्न सर्व संपतील अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर ह्या निवेदनात दिलेल्या मागण्यांची जर पूर्तता नाही झाली तर आम्ही आता अशा मताला आलेलो आहे का आता गेल्या वर्षापासून आम्ही अनेकदा येऊन बसलेले निवेदनं दिलेली आहेत, परंतु जर आमचे प्रश्न जर सुटत नसतील तर गेल्या वर्षापेक्षा सनदशीर मार्गाने पण तीव्र स्वरूपाचं मोठं आंदोलन उभं केलं जाईल.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.